वकील माननीय कैलासजी नाईक साहेब यांच्यासोबत आहेत. खरं तर वकील साहेबांशी गप्पा मारण्याचा आजचा योगायोग आहे आणि मला खूप लोकांनी एक प्रश्न विचारला होता साहेब, की तरुण पोरं आहेत आणि ज्यांना वकिली क्षेत्राविषयी जाणून घ्यायचं आहे की तरुण पोरांना वकिली क्षेत्रात यायचं कसं आणि वकिली क्षेत्रातला एक छोटासा अनुभव, बाबा इथला प्रवास कसा आहे आणि याच्यासाठी संघर्ष. म्हणजे आज दहावीपासून असणाऱ्या मुलांना वकील व्हावं वाटतं, कारण वकिलाचा कोट, तो रुबाब, एक म्हणजे वर्दी आहे थोडक्यात ती सुद्धा. आणि ते मिळवण्यासाठी ना आता तुमच्या ज्या क्षेत्रात चाललंय त्याविषयी थोडक्यात आम्हाला एक दोन मिनिटात तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
अ, खरं सांगायचं तर वकिली हा खूप नोबल प्रोफेशन आहे आणि आपल्याला माहीत आहे की त्याला बिझनेस असं नाही तर प्रोफेशन म्हटलेलं आहे. म्हणजे अ, व्यवसाय जो आहे तो हा प्रत्येक वेळी नफा कमवण्यासाठी नसतो आणि अ, स्वतःचं अर्थार्जन करणं, त्यासोबतच समाजसेवा करणं या दोन्ही उद्देशाने या व्यवसायाकडे पाहिलं जातं. या व्यवसायाला खूप मोठी डिग्निटी आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा माणूस हा कोर्टाकडे आशेने पाहतो. आपण पाहिलं असेल की देशामध्ये, राज्यामध्ये खूप साऱ्या राजकीय घडामोडी घडतात, सामाजिक घडामोडी घडतात, वेगवेगळे प्रसंग घडतात आणि केस जी आहे ती न्यायालय न्यायालयामध्ये जाते आणि न्यायालय निकाल काय देणार याकडं सगळ्या देशाचं लक्ष जे आहे ते लागलेलं असतं. आपण सगळेजण सुद्धा अ, वकील काय युक्तिवाद करतात, कोणते मुद्दे मांडतात ते आपण अगदी आवर्जून पाहतो. जसं की आता सरपंच साहेब आपण म्हणालात की नवीन पिढीसाठी काय संदेश आहे. हे पहा मित्रांनो, अ, कोणतंही क्षेत्र असो, सध्या इतकी स्पर्धा आहे, इतकं कॉम्पिटिशन आहे की तुम्हाला तुमचं करिअर घडवण्यासाठी हार्ड वर्क हे करावं लागणार आहे. फक्त ज्याला आपण मराठीमध्ये पाट्या टाकतो, कुणाला राग येण्याचं कारण नाही, तर हार्ड वर्क शिवाय पर्याय नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे वकिली व्यवसायामध्ये, ती म्हणजे तुमच्याकडे पेशन्स असले पाहिजे, तुम्ही प्रामाणिक असले पाहिजे आणि स्वतःच्या पक्षकाराशी जो वकील प्रामाणिक असतो त्याला कधीच काही कमी पडत नाही, या गोष्टीवर माझा विश्वास आहे. कारण जेव्हा आपण वकिली व्यवसायाची सुरुवात करतो तर मला बरेचसे ज्युनियर मित्र विचारतात, कधी अ, इतर जे मित्र आहेत ते सुद्धा विचारतात किंवा वकिली व्यवसाय सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस संघर्ष आहे आणि तो का आहे, तर मी त्यांना एक उत्तर देतो की तुम्ही त्या पक्षकाराच्या ठिकाणी समोर जे आहे ते उभा राहा आणि तुम्ही विचार करा की तुम्ही एखाद्या नवीन वकिलाकडे एखाद्या मॅटर द्याल का, तेही जास्तीची फी देऊन द्याल का. तर जेव्हा ज्युनियर वकिलाकडे मॅटर येतात त्यावेळी त्यांनी प्रायोरिटी ही कामाला दिली पाहिजे असं मला वाटतं. जेव्हा तुमचं नाव होईल, फेम होईल, त्यावेळी तुम्हाला एक चॉईस निर्माण होते फीची, की तुम्ही फी सांगू शकता. म्हणून जसं आपण म्हणालात की किती स्कोप आहे, तर वकिली व्यवसायामध्ये प्रचंड असा स्कोप आहे. कारण वेगवेगळे जे फर्म असतात मोठ्या सिटीमध्ये, आता सध्या ऑनलाईनचं सुद्धा अ, काम जे आहे ते वकिलांकडून वेगवेगळ्या प्रकारचे ड्राफ्ट्स बनवणं असतात.
वेगवेगळ्या बँका आहेत, पतसंस्था आहेत, वेगवेगळे अ, शासनाचे जे शासनाच्या नियुक्त्या सुद्धा ज्या आहेत सरकारी वकिलांच्या, असा खूप सारा स्कोप आहे. त्याच्यासोबतच जर आपला संपर्क दांडगा असेल, आपल्याकडे कष्ट करायची तयारी असेल, तर आपण जे आहे त्या व्यवसायामध्ये सुद्धा चांगला जम बनवू शकतो, बसवू शकतो. परंतु आपल्याला प्रामाणिकपणे, चिकाटीने आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सरपंच साहेब, सातत्य हे महत्त्वाचं आहे. ते पूर्ण जीवनामध्ये महत्त्वाचं आहे, व्यवसायामध्ये महत्त्वाचं आहे. तुम्ही जे जी कामं करता तिथं महत्त्वाचं आहे. आपण दोन दिवस काम केलं आणि आठ दिवस जर काम नाही केलं तर ती एक लिंक तुटते. आपण रोज कोर्टात आलं पाहिजे, रोज आपण तिथं काम केलं पाहिजे, लोकांना आपण दिसलं पाहिजे. आणि हे पहा, एक क्षेत्र असतं सरपंच साहेब, की प्रत्येक व्यक्ती हा शेतकरी असतो, परंतु एखादा शेतकरी फेमस होतो. प्रत्येक व्यक्ती हा इंजिनियर असतो, प्रत्येक व्यक्ती डॉक्टर असतो. लाखो करोडो लोक आहेत, त्याच्यामध्ये काही मोजकेच लोक हे सर्वसामान्यांच्या डोळ्यासमोर का येतात, तेच का प्रसिद्ध होतात, तेच का पैसा मिळवतात, तेच का मोठे होतात? तर त्यांच्याकडं एक स्वतःचा असा वेगळा गुण असतो. म्हणजे ते सर्वसामान्य माणसासारखं काम करत नाही, तर ते काम तेच असतं, गोष्ट तीच असते, त्याला ती स्मार्ट पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं करते. त्यामुळं एवढ्या सगळ्या लोकांमध्ये तुमच्याकडे येण्यासाठी किंवा तुमच्याकडे बघण्यासाठी तुम्ही तुमच्याकडं असलेलं बेस्ट आणि काही जी वेगळे पण तुमच्यातलं आहे ते तुम्ही इतरांना दाखवलं पाहिजे, तुमची चुणूक दाखवली पाहिजे. म्हणजे मग निश्चितपणे वकिली क्षेत्रामध्ये सुद्धा खूप सारा स्कोप आहे. आणि मला असं वाटतं की इतर व्यवसायाशी जर आपण तुलना केली तर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जे आहे, जसं की आपण पाहतो की डॉक्टर झाले तर त्यांना अ, जागा लागते, खूप सारे इन्स्ट्रुमेंट्स असतात. तसंच प्रत्येक फील्डमध्ये काही ना काही जे आहे ती प्राथमिक इन्व्हेस्टमेंट असते. त्या मानाने कम्पॅरेटिव्हली जर आपण पाहिलं तर वकिली क्षेत्रामध्ये खूप कमी इन्व्हेस्टमेंट आहे आणि आपण आपल्यापाशी स्किल असेल, आपण त्याला प्रॉपरली प्रेझेंट केलं तर आपण एक छान वकील बनवू शकतो. एक अ, म्हणजे खूप मोठा स्कोप आहे वकिली व्यवसायामध्ये,
मला वकील साहेब दुसरा एक तुमचं जे म्हणणं आहे सगळं सहमत आहे. संघर्ष तर प्रत्येक गोष्टीत अटळ आहे, पण एखाद्या व्यक्तीला वकीलच व्हायची खूप जणांची इच्छा असते की माझा मुलगा वकील झाला पाहिजे किंवा त्या मुलाची आवड वकील झालं पाहिजे, तिची इच्छाच असते की दहावीत आता मुलाशींना सगळ्याला कळायला लागलंय बाबा वकिला ते नाव होऊ शकतं आणि मला वकील व्हायचं आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. नक्कीच.
मग त्या मुलाला दहावी झाली असेल किंवा बारावी झाली असेल किंवा किंवा आता ग्रॅज्युएशन झालं असेल, तर त्या मुलाच्या आता म्हणजे वकील क्षेत्रात येण्यासाठी काय क्रायटेरिया पूर्ण करून वकिलाचा हा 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 असं सांगा आम्हाला.
नाही तर सीईटी निघाली आहे. मी ज्यावेळी अ, आमचं जे पासआउट आहे ते नाईन्टी नाईन्टी एटचं आहे.
हा ठीक.
आमच्या वेळेला सीईटी नव्हती, मार्कांचे क्रायटेरिया वगैरे एवढे स्ट्रिक्ट रूल नव्हते, परंतु आता सीईटी आहे आणि ती सीईटी आपल्याला क्रॅक करावी लागते. आणि सीईटी क्रॅक केल्यानंतर एक फाईव्ह इयर्स एल एल बीचा कोर्स आहे जो बारावी नंतर आहे आणि जो थ्री इयर्स कोर्स आहे जो ग्रॅज्युएशन नंतरचा आहे. तर या दोन्ही कोर्सला आपण ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर आपण त्या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतो आणि जर बारावी असेल तर पाच वर्षाचा. मी जर मला जर विचारायला आपण तर मी असं प्रेफर करेल की आपलं जर ध्येय ठरलेलं असेल, आपल्याला वकीलच व्हायचं असेल तर एक वर्ष डिले का करायचा?
आपण बारावीच्या कोर्सलाच ॲडमिशन घेतलं तर आपलं अधिक चांगलं प्रिपरेशन होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट सरपंच साहेब, जसं आपण विचारलं आणि ओघाने मी सांगतो, जे मित्र आहेत ते एल एल बीला ॲडमिशन घेतात तर ते कॉलेज एक कॉलेज करतात. कॉलेज साधारणपणे दुपारी संपतं बऱ्याच वेळा आणि त्यानंतरचा वेळ त्यांच्याकडे रिकामा असतो. त्या सर्व जे महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत लॉ कॉलेजचे, त्यांना मी एक विनंती करेन की आपण कॉलेज सुटल्यानंतर किंवा जर आपलं कॉलेज दिवसभर असेल तर जी सुट कॉलेजला सुट्टीचे दिवस असतात त्यावेळी आपण आवर्जून कोर्टामध्ये जावं. कारण कॉलेजचं जे आहे ते थेरी जास्त असते आणि कोर्टामध्ये प्रॅक्टिकली जे आहे ते आपल्याला शिकायला मिळतं आणि त्याच्यामध्ये जरा बऱ्यापैकी फरक आहे. पण जर जी गोष्ट आपण एल एल बी झाल्यानंतर शिकणार आहात, तिथे जाऊन प्रॅक्टिस करणार आहात, ज्युनियरशिप करणार आहात, हे जर आपण कॉलेज चालूमध्ये जर आपण गेलात तर एक किमान दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के प्रोसिजर जे काय आहे, कसं आर्ग्युमेंट केलं जातं, कसं सबमिशन केलं जातं, कोर्टासमोर कसं वागायला पाहिजे, कोर्टाला काय म्हटलं पाहिजे, समोरच्या माननीय न्यायालयाने जर एखादी क्युरी विचारली तर आपण त्याला कसं हँडल केलं पाहिजे किंवा कसं आपलं मत पटवून दिलं पाहिजे, ती पद्धत कुठली असली पाहिजे, हे जे सिनियर वकिलांच्या गोष्टी असतात त्या आपल्याला शिकायला मिळतात आणि आपण वकील झाल्या झाल्या आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होतो.
वकील साहेब, याच्या पुढे एक प्रश्न आहे आमचा. आता तुम्ही स्वतः रोज कोर्टात जाताय, रोज त्याच्याविषयी तुम्हाला तर काही भरपूर अनुभव आहे. आम्हाला याच्या पुढे विचारायचं आहे, खरं कोर्ट आणि काय जे लो- स्वप्न बघतात वकील व्हायचं, त्या लोकांचा म्हणजे त्यांना एकच वाटत होतं की कोर्टात नेमकं काम काय चालतं.
हो, नक्कीच नक्कीच.
तर आम्हाला एक विचारायचं आहे, जे बारावी झालाय पास, जो ग्रॅज्युएट झालाय मुलगा, त्या मुलानं एखाद्या वेळेस जर त्याला वाटलं किंवा कोर्टातलं कसं असतंय याविषयी त्याला येऊ वाटलं तर तुमचं नेमकं त्या बघू शकतात.
हो हो, ते बघू शकतात, ते बघू शकतात, कोर्ट हॉलमध्ये बसू शकतात. जे कोर्टाचे नियम असतात किंवा बाबा तुमचा सर्वसामान्यपणे ड्रेस असला पाहिजे किंवा जी काही क्रायटेरिया आहे, ड्रेस म्हणजे एक नॉर्मल असलं पाहिजे.
हा तो ड्रेस.
तुम्ही म्हणजे जगावेगळं काही करून पुढं आलं तर ते हे होतं, पटकन लक्षात येतं.
हा.
पण असं काही फारसं हे नाही.